कॉम्रेड पानसरे यांचं स्मारक आज आपण लोकार्पण केलेलं आहे आपले नेते शरदरावजी पवार यांच्या हस्ते आणि सर्वांच्या उपस्थितीत. आणि विशेष म्हणजे कॉम्रेड पानसरे यांचं जर आपण कार्य पाहिलं तर आपल्याला माहीतच आहे की नगरला होते पूर्वी, नंतर kolhapur ला आले, इथं त्यांचं कार्य प्रस्थापित झालं. पण कोणासाठी त्यांनी कार्य करत राहिले? सर्वसामान्य माणसांसाठी काम करत राहिले. कोणाकडनं गरीब माणूस असला तर त्याच्याकडनं फी न घेता काम करत होते. अशा तऱ्हेने जे कॉम्रेड पानसरे इथं काम करत राहिले, तेव्हा एक 25 वर्षापूर्वी साधारण एका विशिष्ट कार्यक्रमासाठी आम्ही इथं बिंदू चौकात एकत्र आलो होतो. तेव्हापासून त्यांची मात्र चांगली गोष्ट दोस्ती जमली आणि ते जरी माझ्यापासून वयाने कितीतरी मोठे जरी असले तरी त्यांचे विचार ऐकायला मला नेहमीच बरं वाटत. सर्वसामान्यांसाठी त्यांनी पूर्ण आयुष्य झटलं आणि बघता बघता ते आपल्यातून प्रत्यक्षात निघून गेले, पण त्याचे विचार मात्र निश्चित मागे राहिले. कॉम्रेड पानसरे जेव्हा जेव्हा एक विषय घेऊन आपल्या सर्वांच्या समोर येत असत तेव्हा तेव्हा ते मनापासून त्यांचा प्रयत्न होत असत. ते कुठल्या खरं म्हणजे इलेक्शनसाठी किंवा कुठल्या याच्यासाठी असे लढले नाहीत, पण सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ते आतापर्यंत लढले. आपण शिवाजी महाराजांचं न्याय देण्याचं नेहमी ऐकतोय. शिवाजी महाराजांना न्याय देताना त्यांनी खरं म्हणजे सगळ्यांपर्यंत, सर्वसामान्यांपर्यंत शिवाजी महाराज कोण होते हे त्यांना चांगलं कळून त्यांच्या पुस्तकाच्या माध्यमातून दिलं आणि म्हणूनच त्यांच्या एवढ्या आवृत्त्या सातत्याने अजूनही लोकांपर्यंत जात आहेत. ही त्यांची खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची त्यांच्या कार्यावर निष्ठा किती होती, त्यांचं कार्य त्यांनी तपासून किती घेतलं होतं हे आपल्याला लक्षात येऊ शकतंय. तसंच आधुनिक काळामध्ये छत्रपती शाहू महाराजांचे विचार, विशेषतः त्यांचे समतेचे विचार फुले, शाहू, आंबेडकर आपण नेहमी म्हणतोय, पण त्यांचे समतेचे विचार आपण जर घेतले आणि kolhapur आत जर त्यांनी त्याचा पाठपुरावा जर केला असेल तर खऱ्या अर्थाने कॉम्रेड पानसरेंनीच केलं असं म्हटले तर मुळीच चुकीचं होणार नाही.